उद्धव ठाकरेंच्या महापत्रकार परिषदेनंतर महाराष्ट्राचे राजकारण ढवळून निघाले. उद्धव ठाकरेंच्या टीकेला आता भाजप नेते आशिष शेलार यांनी उत्तर दिलं आहे. उद्धव ठाकरेंची महापत्रकार परिषद नौटंकी असल्याने म्हणत शेलारांनी घणाघात केले आहे.
आणि रोज सकाळी 9 वाजता शकुनी मामाला महाखोटं बोलायचं आवरलं असतं तर आज टाहो फोडून महापत्रकार परिषदेची नौटंकी करण्याची वेळ आली नसती. की महाभारतामध्ये दुर्योधन आणि शकुनी मामा यांनी जर महाधोका किंवा महाकपट केलं नसतं तर पांडवांकडून कौरवाचा नाश झाला नसता. आणि मग एक खोटं लपवायला रोज खोटं बोलायला लागतं, असं 2.5 वर्ष आम्हाला द्यायचं कबूल केलं होतं. हे महाखोटं जर उबाठा सेनेने टाळलं असतं तर आजही महापत्रकार परिषद ची नौटंकी करायची वेळ आली नसती. आणि रोज सकाळी 9 वाजता शकुनी मामाला महाखोटं बोलायचं आवरलं असतं तर आज टाहो फोडून महापत्रकार परिषदेची नौटंकी करण्याची वेळ आली नसती. आणि म्हणून जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, हे भावगीत मी उद्धवजींना सप्रेम भेट.